टीम इंडियाने फोर्थ टी ट्वेंटी आयमध्ये ऑस्ट्रेलियाला फॉर्टी एट रन्सने विजय मिळवून सिरीजमध्ये दोन एकचा अनबीटन लीड घेतला. पॉवर पॅक बॅटिंग आणि टाईट बॉलिंगचा परफेक्ट कॉम्बिनेशनने इंडियाने पुन्हा एकदा दाखवलं की ते व्हाईट बॉल क्रिकेटमध्ये पॉवर हाऊस आहेत. करारा ओव्हल, गोल्ड कोस्टच्या सुंदर ग्राउंडवर इंडिया आणि ऑस्ट्रेलियामध्ये फोर्थ टी ट्वेंटी I एक थ्रिलिंग इव्हनिंगमध्ये झाली. इथे टीम इंडियाने फॉर्टी एट रन्सने विजय मिळवून सिरीजमध्ये दोन एकची लीड घेतली. इंडियाने पहिले बॅटिंग करताना one hundred and sixty seven for eight runs बनवले आणि इंडियन बॉलर्सच्या टाईट लाईन आणि लेंथ समोर ऑस्ट्रेलियाचा चेस वन हंड्रेड अँड नाईन्टीन रन्सवरच थांबला. ही केवळ एक विक्ट्री नव्हती, हा होता इंडियन टीमचा कॉन्फिडन्स, मेच्युरिटी आणि अंडर प्रेशर परफॉर्म करायची कॅपॅसिटीचा एक्झाम्पल. टॉस जिंकल्यानंतर इंडियाने बॅटिंग घेण्याचा डिसिजन घेतला, एक असा डिसिजन ज्यामुळे टीमचा अप्रोच क्लिअर दिसत होता. ओपनर्सने सुरुवात चांगली केली, पण खरंच इनिंग्सला शेप दिली शुभमन गिलने, ज्यांनी एक सॉलिड फॉर्टी सिक्स रन्सची नॉक खेळून टीमला अँकर केले. त्यांच्याबरोबर अभिषेक शर्मा आणि शिवम दुबेने पार्टनरशिप बिल्ड केली, ज्यामुळे स्कोअर बोर्ड स्टेडी राहिला. टेल एंडर्स आणि ऑलराऊंडर्सनी पण लास्टमध्ये व्हॅल्युएबल रन्स ऍड करून टोटल वन सिक्स्टी सेव्हन पर्यंत घेऊन गेले. हा टोटल मॅसिव्ह नव्हता, पण पिचचं नेचर बघितलं तर स्मार्ट टोटल होता. सूर्यकुमार यादवने मॅच नंतर सांगितलं की आज आम्ही स्मार्ट क्रिकेट खेळलो, कंडिशन समजून राईट इंटेंटने बॅटिंग केली. टार्गेट सेट झाल्यानंतर इंडियन बॉलर्सने मॅचवर कंट्रोल घेतला. ऑस्ट्रेलियाने सुरुवातीला फास्ट स्टार्ट मिळवली होते, पण एकदा स्पिनर्स अटॅकवर आले तसं गेमचं डिरेक्शनच बदललं. वॉशिंग्टन सुंदर, अक्षर पटेल आणि वरुण चक्रवर्तीने मिडल ओव्हर्स कम्प्लिटली चोक केले. ऑस्ट्रेलियन बॅटर्स कंटिन्युअसली प्रेशर खाली राहिले आणि फॉर्टी वन बॉल्समध्ये ट्वेंटी एट रन्स घेऊन सात विकेट्स घालवले आणि हा ऑस्ट्रेलियासाठी एकदम ड्रमॅटिक कोलॅप्स होता. ऑस्ट्रेलिया एका पॉईंटवर सिक्स्टी सेव्हन फॉर वन पर्यंत आली होते, पण ग्लेन मॅक्सवेलची विकेट मिळाल्यानंतर मॉमेंटम पूर्णपणे इंडियाकडे शिफ्ट झाला. वरुण चक्रवर्तीने मॅक्सवेलला डिसमिस केले, ज्याने टर्निंग पॉईंट क्रिएट झाला. फिल्डिंग टाईट होती, कॅप्टनच्या डी आर एस डिसिजन आणि अटॅकिंग फील्ड्स परफेक्ट होत्या. ऑस्ट्रेलियाला पुन्हा रिदम मिळाला नाही आणि लास्ट टेन ओव्हर्स बाकी असताना ऑस्ट्रेलिया वन हंड्रेड अँड नाईन्टीन रन्सवर ऑल आउट झाले आणि इंडियाने फॉर्टी एट रन्सनी एक कन्व्हिन्सिंग विजय मिळवला. ही match modern Indian T twenty क्रिकेटचं बेस्ट रिफ्लेक्शन होतं. बॅलन्स, अडेप्टेबल आणि रिसोर्सेसने भरपूर. सिनियर प्लेयर्स रेस्टवर असल्यामुळे यंग प्लेयर्सनी स्टेप अप करून मेच्युरिटी दाखवली. गिलची टॉप ऑर्डर कन्सिस्टन्सी, लोअर ऑर्डरची स्टेबिलिटी आणि स्पिनर्सचा डॉमिनन्स सगळं परफेक्टली क्लिक झालं. हे दोन एकचं लीड फक्त स्कोअर लाईन नाही, तर एक सायकोलॉजिकल एज पण आहे, जो इंडियाला फायनलमध्ये ॲडव्हान्टेज देणार आहे. ऑस्ट्रेलियासाठी हा लॉस पेनफुल होता. ते काही मोमेंट्समध्ये मॅचमध्ये पुढे होते, पण प्रेशर येताच त्यांचे कंपोजर गेले. डेथ ओव्हर्समध्ये त्यांची बॉलिंग कंट्रोल ठेवू शकली नाही आणि मिडल ऑर्डर कोलॅप्स झालं. स्पिन समोर त्यांचे वीकनेस पुन्हा समोर आले. टीमला आता रिथिंक करावं लागेल, पर्टिक्युलरली टी ट्वेंटी फॉर्मॅटमध्ये बॅटिंग डेप्थ आणि स्पिन हँडलिंगच्या स्ट्रॅटेजीजवर. दुसऱ्या बाजूला इंडियाने आपला गेम सेन्स आणि अडेप्टेबिलिटी दाखवून कंडिशन्सला आपल्या फेवरमध्ये वापरलं, जे एक चॅम्पियन साईड करते.
या विजयाचा अर्थ केवळ स्कोअर बोर्डपर्यंत नाही, ही विक्टरी एक स्टेटमेंट होती की इंडिया एक मॅच्युअर साईड झाली आहे, जे एग्रेशन आणि इंटेलिजन्सचा परफेक्ट मिक्स आहे. सूर्यकुमार यादवची काम लीडरशिप हे एक मेजर फॅक्टर होते, ज्याने टीमला कंपोज राहण्याचे डिरेक्शन दिले. फॅनसाठी पण हा एक प्राऊड मोमेंट होता. या विजयाने बिलीफ मजबूत केलं की इंडियन क्रिकेटचं फ्युचर सेफ हँड्समध्ये आहे. टी ट्वेंटी वर्ल्डमध्ये ग्लोबल टुर्नामेंट्स वाढत आहेत आणि असे परफॉर्मन्सेस टीमला वर्ल्ड स्टेजवर अधिक कॉन्फिडन्स देतात. टेक्निकल अँगलने बघितलं तर इंडियन बॉलर्सने पिचचा फुल यूज केला. ग्रिप, व्हेरिएशन आणि पेस चेंजचा स्मार्ट मिक्स वापरला. वॉशिंग्टन सुंदरचं इन्क्लुजन एक मास्टर स्ट्रोक ठरला. अक्षर पटेलचा कंट्रोल, चक्रवर्तीची मिस्ट्री आणि अटॅकिंग फील्ड सेटअप सगळं एकदम परफेक्ट झालं. ऑस्ट्रेलियन बॅटिंग लाईनअप जे अशा कंडिशन्सला फेमिलियर आहे, त्यांच्यासमोर कोलॅप्स झाले. हा डिसिप्लिनचा रिझल्ट होता. बॅटिंग साईडवर इंडियाने सेन्सिबल टोटल पोस्ट करून गेम मॅनेजमेंटची समज दाखवली. ही मॅच टीम डेप्थची इम्पॉर्टन्स पण हायलाईट करते. पेसर्सचा एव्हरेज डे असल्यास स्पिनर्सने गॅप फिल केला. टॉप ऑर्डरने थोडं स्ट्रगल केलं तरी लोअर मिडल ऑर्डरने रन ॲड केले. या टीममध्ये वर्सिटिलिटी आणि बॅलन्स आहे, जे एक सक्सेसफुल टी ट्वेंटी साईडसाठी इसेन्शियल आहे. इंडियाचा हा विन तो फॅक्ट अंडरलाईन करतो की टीम फक्त स्टार प्लेयर्सवर डिपेंडेंट नाही आहे, तर कलेक्टिव्ह एफर्टवर भर देते. आता इंडियाकडे एक लक्झरी आहे, फायनल मॅच स्ट्रेस फ्री खेळायची आहे. ते आता फ्रीडमने एक्सपेरिमेंट करू शकतात आणि सिरीज डॉमिनंट स्टाईलमध्ये क्लोज करू शकतात. ऑस्ट्रेलियासाठी हे सर्व्हायवल गेम आहे, जिथे त्यांना कमबॅक करावं लागेल. पण इंडियासाठी चॅलेंज आहे कन्सिस्टन्सी मेंटेन करायची, कम्पेन्सेट माइंडसेट अवॉइड करायचा आणि सिरीज एम्फेटिकली फिनिश करायची. One hundred and sixty seven for एटचा defendable total आणि ऑस्ट्रेलियाला वन हंड्रेड अँड नाईन्टीनवर बंडल करून इंडियाने डॉमिनन्स दाखवला. ही विन दाखवते की टीम रेडी आहे, स्ट्रॅटेजिकली स्मार्ट आहे आणि प्रेशर सिच्युएशनमध्ये परफॉर्म करायची स्ट्रॅटेजी त्यांच्यामध्ये आहे. पण फायनलमध्ये ऑस्ट्रेलिया फाईट बॅक करणार आहे की इंडिया सिरीज सील करून एक नवीन टी ट्वेंटी एराचा आरंभ करणार? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी AGC SPORTSला सबस्क्राईब करायला विसरू नका.